हॅलो मंडळी, बैल बाजार या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चॅनलमध्ये नावात थोडा बदल केला आहे. आजपासून आपल्या चॅनलची नवीन ओळख आहे हॅलो बैल बाजार. मित्रांनो, तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. मित्रांनो, आज आहे 8 जून 2025. मित्रांनो, आज बैल बाजार बंद आहे असा काही शेतकरी व्यापाऱ्याला मॅसेज गेल्यामुळे काही शेतकरी व्यापारी ते आपले बैल बाजारामध्ये बैल विकण्यासाठी घेऊन आले नाही. तर आजचा बैल बाजार थोडा कमी भरला आहे, पण चांगला भरला आहे. इथे काय आसपासचे व लोकलचे व्यापारी व शेतकरी इथे बैल बाजार विकण्यासाठी घेऊन आले आहे. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया आणि त्यांच्या आजच्या बैल बाजारातील किमती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ चालू करूया. कामाला कसं आहे?
कामाला पुऱ्या कामाला चालू आहे.
पुरं कामाला चालू आहे. कुठले आपण?
फुल शेवरा.
किती जाती हा बैल?
हा
सहा जाती. कामाला काय? फोन सांगा, फोन नंबर सांगा, फोन नंबर.
फुल चालू. 9922 34 98 01.
हां हां हां. काय नाव आपल्यावाला?
रामचंद्र चंदेल.
ठीक आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही हा बैल. तुम्हाला लागत असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. चला ठीक आहे. काय काय बैलाची या?
सांगायला 41 आहे.
41,000 आहे. किती जाते या?
साधा ती
सहा जाते. कुठले आपण?
परतापूरवाडी.
ठीक आहे. फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. बिगर पैशात न्यायचा.
फोन सांगा, फोन नंबर, फोन नंबर.
9421 976537.
हां, कुठले आपण?
परतापूरवाडी.
वाडी. मित्रांनो, तुम्हाला हा बैल बैल लागत असेल तर यांना तुम्ही संपर्क करा, कॉन्टॅक्ट करा आणि हा बैल बाजार म्हणून घेऊन जा. याची किंमत काय आहे?
यांची 85,000 सांगायला.
85,000. किती जाते हा?
4 तास 6 दात.
4 5 7. सर्व कामाला चालू आहे. काय काय बैलाची किंमत?
60,000.
60,000 रुपये. किती जाते हा?
हा चार आहे आणि तो दोन आहे.
दोन आहे. कामाला कसं आहे?
कामाला गाडीला चालू आहे सगळ्या.
गाडा कामं चालू आहे.
फक्त गाडीला चालू आहे.
कुठले आपण?
जरूरचे.
कुठले आपण?
जरूर जरूर.
काय नाव आपलं वाला?
सुभाष मनसागर.
फोन सांगा, फोन नंबर, फोन नंबर.
9011 307 407.
हां, ठीक आहे. बघू शकता ही जोडी आवडल्यास त्यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही. चल ठीक आहे भैया, धन्यवाद.
काय किंमत आहे याच्यावाले?
सांगायला 32.
32,000. किती जाते?
दोन.
दोन दाते का? कामाला कसं आहे?
कामाला काय हलक्या कामाला धरेल.
हलक्या कामाला झालं.
टांग्या तुंग्याला.
टांग्या टुंग्याला. ठीक आहे. हे बघा, टांग्यासाठी स्पेशलिस्ट आहे. 32,000 रुपये, दोन दाते. कुठले आपण काका?
शिंगवा.
शिंगवा. और फोन नंबर काय? फोन नंबर सांगा.
राहतो तालुका.
फोन नंबर सांगा. नाही का? ठीक आहे, चालेल. येऊ ना, येऊ ना. बघा, इथं लाईव्ह सौदा चालू आहे.
किती देऊ राहिल्या? 95,000ला दिले.
किती विकले या बैले?
95,000ला दिले.
95. किती जाते हा?
ते दाताला कडदात.
करदाते. कामाला कसं आहे?
कामाला उभा त्याच्या बोल.
मारा थाप, मारा थाप, कोण मार.
सांगा, घेणार सांगा. संजय बाजरा गवळी.
किती जाते हा?
दाताला चार या.
चार आहे का?
हो, गाडी वाकराला, गाडी वाकरा पुरा कम्प्लीट उभाट्याच्या बोलीत.
कामाला कसं आहे? कम्प्लीट आहे. काय किंमत वाली?
किंमत 35,000 आहे.
25,000. चल ठीक आहे, नेक्स्ट घेऊ. हा, किती जाते हा?
सहा दात कडदात आहे.
चला, ते इसका किंमत आहे?
त्यांचे 95,000 सांगतो.
95,000 किंमत आहे. कामाला कसं आहे?
समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. कामाला उभाट्याच्या बोलीत.
कमी जास्त होऊन जाईल.
ओळख दिली तर पैशाला थांबा समोर आल्यावर.
बोले ठीक, चालेल. कामाला चांगलं आहे ना?
हे विकले आत्ता दोन.
याची किंमत काय?
हे आत्ता दोन विकले 95,000.
95,000ला राहतो बरं.
हो.
कुठले आपण?
लासूर स्टेशन.
लासूर स्टेशन. काय ना आपलं आलं?
ईश्वर नरोडे.
फोन सांगा मला, फोन नंबर सांगा.
ईश्वर सतीश नरोडे, राहणार Lasur station.
Phone number, phone number.
Mobile number 7709315747.
चल ठीक आहे.